आदिवासी कोळी समाजाच्या मागणीसाठी निलंगा येथे दंडवत आंदोलन. निलंगा येथे गुरुवार 10 सप्टेंबर 19 रोजी आदिवासी कोळी समाजाच्या मागणीसाठी मराठवाड्यातील आदिवासी कोळी समाजाच्या मागणीकडे लक्ष वेधून घेण्यासाठी दंडवत आंदोलन करण्यात येत आहे. कोळी समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात मराठवाड्यातील आदिवासी कोळी, टोकरे कोळी, ढूर कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळीचे जातीचे दाखले कोळी नोंदीवरून सरसकट मिळावेत. ज्या आदिवासी कोळी समाज बांधवांना जात वैधता प्रमाणपत्र मिळाले आहे त्यांच्या रक्ताच्या नात्यातील व्यक्तींना कोणतेही कागदपत्र न मागता जात वैधता प्रमाणपत्र मिळावे यासह इतर सामाजिक विविध मागण्यांसाठी आदिवासी कोळी समाजाचे निलंगा येथे दंडवत आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी आदिवासी कोळी समाजाच्या विविध मागण्या शासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. यावेळी मराठवाड्यातील आबालवृद्ध, तरुण, विद्यार्थी व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून येते आहे. ग्रामीण वार्तापत्रासाठी द्रोणाचार्य कोळी, लातूर.